पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन, वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, नागपूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भूजल समृद्ध ग्राम स्पर्धा सन 2022-23मध्ये विजेता ठरलेल्या ग्रामपंचायत खेडी गोगो, तालुका नरखेड, ग्रामपंचायत खुर्सापार, तालुका काटोल, ग्रामपंचायत डोरली भांडवलकर, तालुका काटोल या गावांना दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या वेळी श्रीमती विजयालक्ष्मी बिद्री, विभागीय आयुक्त, नागपूर, मान्य डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हाधिकारी, नागपूर, श्रीमती सौम्या शर्मा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, नागपूर, मान्य डॉक्टर चंद्रकांत भोयर, प्रादेशिक उपसंचालक, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, नागपूर, नागपूर विभाग, डॉक्टर वर्षा पी माने, वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, नागपूर उपस्थित होते. सदर स्पर्धेच्या आयोजनाकरिता राज्य प्रकल्प व्यवस्थापन कक्ष, पुणे तसेच राज्य व्यवस्थापन कक्ष, नागपूर येथील अधिकारी, विषयतज्ज्ञ, संलग्न विभागाचे अधिकारी, कर्मचारी व जिल्हा अंमलबजावणी भागीदार संस्था तथा सद्भावना ग्रामविकास संस्था, वर्धा येथील समन्वयक, विषयतज्ज्ञ, समूह संघटक यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच भूजल समृद्ध ग्राम स्पर्धा सन 2023-24मध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2024पर्यंत सहभाग घेण्याबाबत आवाहन केले. प्रतिनिधी महेश बेलखेडे, Maharashtra Today News, Savargaon.